हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ जवळजवळ 2 ते 2.5 महिन्यानंतर मी अपलोड करते. बऱ्याच जणांना माहिती असेल व्हिडिओ का येत नव्हता, काहींना माहिती नसेल तर ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळूनच जाईल. तर तुम्ही सर्वजण आधी मला सांगा कसे आहात, मस्त आहात ना? अशी मी आशा करते मस्तच असाल. आणि मी सुद्धा एकदम मस्त आहे. आपल्या फॅमिलीमधला नवीन मेंबर तो सुद्धा एकदम मस्त आहे. आणि तुमच्या सर्वांच्या खूप साऱ्या कमेंट येत होत्या, ताई व्हिडिओ का येत नाही, व्हिडिओ बनव ना, डिलिव्हरी झाली का, काय झालं, मुलगा झाला की मुलगी, डिलिव्हरी नॉर्मल झाली की सीझर, त्या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. कारण का डिलिव्हरीनंतरचा हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे. आणि मी डिलिव्हरी झाल्यानंतर एक पोस्टसुद्धा अपलोड केलेली की डिलिव्हरी झाली म्हणून मला मुलगा झाला आहे. काहींना माहिती असेल, ज्यांनी पोस्ट पाहिली असेल त्यांना, आणि नसेल माहिती काहींना तर आता तुम्हाला माहिती पडलंच असेल, तर मला मुलगा झाला आहे. आणि व्हिडिओ माझे अचानक यायचे का बंद झाले, तर डेट मला फेब्रुवारीची 19 दिली होती आणि डिलिव्हरी माझी जानेवारीच्या 25 तारखेलाच झाली, म्हणजे 9वा महिना मला लागला. 9व्या महिन्यातले 2च दिवस झाले होते आणि अचानक पाणी लीक झालं, त्याच्यामुळे मग हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हावं लागलं. आणि 35 वीक माझे कंप्लीट नव्हते झाले, 36 वीक पूर्ण झाल्यानंतर डिलिव्हरी करतात. तर डॉक्टर म्हटले की 36 वीक आपण होण्याची वाट बघू, काही जर असं वाटलं तर मग आपण डिलिव्हरी करू, तर तोपर्यंत तुम्हाला ॲडमिट व्हावं लागेल. तर डिलिव्हरी होत तोपर्यंत जवळजवळ 10 दिवस मी ॲडमिट होते. 20 तारखेला ॲडमिट झाले आणि 25 तारखेला माझी डिलिव्हरी केली, कारण की 36 वीक कंप्लीट झाल्यानंतर लगेच पेनचं इंजेक्शन देऊन डिलिव्हरी माझी केली. तर व्यवस्थित झाली डिलिव्हरी, नॉर्मल डिलिव्हरी झाली, सगळ्या गोष्टी ठीक झाल्या. जरी प्री मॅच्युअर्ड डिलिव्हरी असली, बाळसुद्धा व्यवस्थित वेट भरलं होतं, देवाच्या कृपेने सगळं व्यवस्थित झालं होतं. आणि डिलिव्हरी झाल्यानंतर आणखी 5 दिवस मी हॉस्पिटलमध्ये होते, म्हणजे ते पकडून एकूण 10 दिवस मी हॉस्पिटलमध्ये होते. अचानक डिलिव्हरी लवकर झाल्यामुळं घरूनसुद्धा कोणी नव्हतं आलं. डिलिव्हरीची तारीख मला पुढची फेब्रुवारीची दिली होती, त्यानुसार आम्ही मम्मीचं तिकीट केलेलं. तर नंतर मग ते कॅन्सल करून तिला लवकर यायला लावलं. तर तीसुद्धा 5वीच्या दिवशी आली, म्हणजे ज्या दिवशी मला हॉस्पिटलमध्ये घरी सोडलं त्याच दिवशी तीसुद्धा, मी आधी पोचले, नंतर मम्मी संध्याकाळची आली होती.
काही इतकं मॅनेज करता आले नाही. पाचवी वगैरे काही आम्ही केले नाही. ते काय पंजाबमध्ये करणार, जर घरी असते तर सगळ्या गोष्टी रीतिरिवाजाने केल्या असत्या. पण असो, सगळ्या गोष्टी झाल्या व्यवस्थित. आणि डिलिव्हरी झाल्यानंतर व्हिडिओ बनवायला तर माझ्यात इतकी ताकदसुद्धा नव्हती, कारण का नॉर्मल डिलिव्हरी झाल्यानंतर बाईच्या शरीराची भरपूर झीज होते, तुम्हाला माहितीच असेल. आणि त्याच्यामध्ये व्हिडिओ कसे बनवतात मी यूट्यूबला बघते की लगेच डिलिव्हरी झाल्यानंतर व्हिडिओ टाकतात, तर त्यांचे घरातले आणखी कोणी मेंबर त्यांना हेल्प करत असतील. तर माझं तसं नाही आहे, मी स्वतः व्हिडिओ शूट करते, एडिट करते, अपलोड करते, सगळ्या गोष्टी माझ्या मीच करते. रुद्राच्या पप्पांना इतका टाईम नसतो की माझे व्हिडिओ बनवायला. म्हणून म्हटलं आधी आपण आपली काळजी घ्यावी, बाळाची काळजी घ्यावी. नवजात बाळ जन्माला आलं आहे, त्याची भरपूर सुरुवातीला काळजी घ्यावी लागते, त्याच्यासाठी सगळ्याच गोष्टी नवीन असतात. त्याच्यामुळं ठरवलं की आता काही व्हिडिओ बनवायचे नाहीत, नंतर व्हिडिओज बनवायचे आहेत, म्हणून मी काही व्हिडिओ अपलोड कोणता केला नाही. आणि आता मला थोडंसं व्यवस्थित वाटतंय, म्हणजे मी कवर झाले. आणि घरून आलेले ते सुद्धा सगळेजणं गेले. सुरुवातीला माझी मम्मी आली होती, ती 15 दिवस राहिली. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला इथे जागासुद्धा वेगळी वाटत असेल, कारण का रूमसुद्धा आम्ही शिफ्टिंग केली. म्हणजे जी आर्मीची आधीची क्वार्टर होती तर ती खाली केली आणि आता आम्ही आमच्या युनिटचे भेटले त्या क्वार्टरमध्ये आम्ही राहायला आलो. माझी डिलिव्हरी होऊन 10 ते 12 दिवसातच आम्ही ती रूम खाली केली आणि ह्या रूममध्ये आलो, कारण का थंडी भरपूर होती. मम्मीलासुद्धा मॅनेज करायला अवघड जात होतं, तिच्यासाठीसुद्धा नवीन थंडी होती आणि मलासुद्धा थंडीचा त्रास होतच होता. तुम्ही जर आधीच्या व्हिडिओमध्ये ती रूम पाहिली असेल तर किचनसुद्धा बाहेर होता, टॉयलेट बाथरूमसुद्धा बाहेर, ओपन स्पेस भरपूर होता, त्याच्यामुळे त्या रूममध्ये जास्त थंडी लागत होती. आणि ह्या थंडीचा त्रास जास्त करून माझ्या मम्मीला झाला. आम्हाला तर आम्ही 3-4 महिने ही थंडी काटतच होतो, थोडीशी सवय झाली होती. आणि ही जाण्याची थंडी होती, जाता जाता खूप थंडी पडते. आणि त्यात डिलिव्हरी म्हटल्यानंतर खूप गोष्टी कराव्या लागतात. मी तर काही करत नव्हते, माझ्याने काही होतच नव्हतं. सुरुवातीला मला भरपूर त्रास झाला, कंबर वगैरे माझी खूप दुखायची, मी रात्र रात्रभर झोपायचेसुद्धा नव्हते. आणि बाळसुद्धा रात्रीचं जागायचं, त्याच्यामुळं रात्रभर तिला बाळाला घेऊन बसावं लागायचं. त्याच्यात आम्ही ही रूम शिफ्ट केली, तर सगळं सामान पॅक करणं, इथे आल्यानंतर ते सगळं सामान काढून जिथल्या तिथं लावणं, तर त्या 15 दिवसामध्ये मला तिची भरपूर मदत झाली. असं बोलतात ना की आई जितकं करू शकते तितकं कोणीच करू शकत नाही, हे खरं आहे. कारण का डिलिव्हरी झाल्यानंतर ना बाईची भरपूर चिडचिड होते. कारण का मी माझ्यावरून सांगते, नॉर्मल डिलिव्हरी असले की त्यात अजूनच चिडचिड होते. एकतर आपले टाके दुखत असतात, उठायला बसायला त्रास होतो, त्याच्यामध्ये बाळाला सारखं दूध पाजावं लागतं. आणि दुधाचा पण एक मॅटर असतो की जर छिद्र चांगले ओपन झाले असतील तर दूध व्यवस्थित येतं आणि जर छिद्रे ओपन नसतील झाले तर जखम होते, बाळ सारखं ओढून ओढून तिथे आपल्या ब्रेस्टला जखम होते. तर ती जखम जवळजवळ माझी महिनाभर दुखतच होती, म्हणजे बाळ दूध प्यायला गेलं की इतकी दुखायची. तर इथे मी एक तुम्हाला सांगेल, जर कोणी प्रेग्नेंट असेल तर आधीपासूनच आपण आपल्या ब्रेस्टची काळजी घ्यायची, म्हणजे सतत मसाज करत राहायचं आणि आंघोळीला गेल्यानंतर ती छिद्र स्वच्छ धुवून काढायची, म्हणजे ती तिथली छिद्र असतात तर ती ओपन होतील आणि बाळाला दूध पाजताना मग इतका काही त्रास होणार नाही जितका मला झाला. म्हणून मी तुम्हाला ही गोष्ट एक सजेस्ट करते. आता मी नॉर्मल डिलेवरीचं सांगते, कारण का माझ्या दोन्ही नॉर्मल डिलेवरी आहे, त्याच्यामुळे मी नॉर्मल डिलेवरीबद्दल तुम्हाला सांगते. आता सीझरवाल्यांनासुद्धा भरपूर त्रास होतो, त्यांचा तर आयुष्यभर त्रास त्यांना सहन करावा लागतो. तसं नॉर्मल डिलेवरीचं नसतं, सुरुवातीला जो त्रास होईल तोच सहन करावा लागतो. त्याच्यानंतर जर आपण चांगली काळजी घेतली, म्हणजे त्या दरम्यान त्या 2 महिन्यात तरी आपण आपली चांगली काळजी घ्यायची, म्हणजे मस्त बाई कवर होते. पण काळजी चांगली घ्यायची. आता काळजी घ्यायची म्हणजे काय, तर खाणं पिणं चांगलं असलं पाहिजे. जर आपण अंगावरती बाळाला दूध पाजत असू तर त्या बाईचा आहार चांगला असावा. तर आहारामध्ये मी इथे सांगेल सगळ्या गोष्टी मी खाते, मी कोणतीही पथ्ये पाळलेली नाही आहे. माझी मम्मी आणि सासूबाई होत्या तोपर्यंत पतीचं मला त्या द्यायच्या, पण मी काही पाळलं नाही जास्त. फक्त मी तिखट भरपूर कमी खाल्लं, तिखट खाल्लंच नाही. आधी भरपूर तिखट खाल्लं होतं, पण आता मी तिखट कमी केलं, कारण का तिखट खाल्लं तर बाळाला त्रास होऊ शकतो. पण बाकी सगळ्या गोष्टी खाल्ल्या आणि जास्त करून डाळ मी 1 कप पियाचे तर तिथं आता 2 कप डाळ पिते, दूध पिते, कारण का हाडांची आपल्या भरपूर झीज झालेली असते आणि हाडांमधूनच आपल्या बाळाला दूध येत असतं. त्याच्यामुळे कॅल्शियम ज्या आहारातून मिळतं तर तो आहार आपण घेतला पाहिजे. आणि जर डिलेवरीच्या आधीपासून तुम्हाला कॅल्शियम आयरनच्या गोळ्या चालू केलेल्या असतात तर त्यासुद्धा त्यानंतर कंटिन्यू करायला सांगतात, कारण का आपल्या पदार्थामध्ये कोणत्या पदार्थाची जर कमी असेल आहारामध्ये तर त्या गोळ्याने ती भरून निघेल, म्हणून त्या गोळ्या कंटिन्यू खायच्या. 6 महिने तरी डॉक्टर आपल्याला त्या पुढे कंटिन्यू करायला सांगतात, तर त्या गोळ्या जरूर तुम्ही खा. आता मी मगाशी म्हटलं की मी पथ्ये काही पाळली नाही. पथ्ये जरी मी पाळली नसली तरी सगळ्या गोष्टी किती पण नाही खाल्ल्या, लिमिटमध्ये खायच्या, सगळं खायचं डॉक्टर सांगतात, पण काही गोष्टी आपण जर खाल्ल्या तर आपल्या बाळाला गॅस होऊ शकतो आणि होतोच, कारण का बाळाची आपल्या हालचाल अजिबातच नसते. जसं आपण ठेवू तसं ते बिचारं राहतं. ज्यावेळेस ते उपडी होईल, घसपटायला लागेल, म्हणजे ढोपरी होईल, स्वतःच्या पोटावरती जोर देईल, त्यावेळेस त्याला जे आपण खाऊ तर ते जिरमानी पडेल. म्हणून खाताना थोडीशी काळजी घ्यायची. गॅस होईल ते पदार्थ खायचे नाहीत, खायचे पण लिमिटमध्ये खायचे. आपल्याला कळूनच जातं जर बाळाला त्रास होत असेल तर बाळाच्या पोटामध्ये मुरूट मारते, बाळ वाकडं तिकडं होतं, मग असं समजायचं जो पदार्थ आपण खाल्लाय त्याचा बाळाला त्रास होतो तर तो पदार्थ खाण्यामध्ये कमीच आणायचा. तर हे झालं खाण्यापिण्याचं. आणि आता इथे तुम्ही पाहू शकता बाळाची दीदी बाळाला मस्त घेते, सांभाळते आणि मी आता घरातली कामं आवरून घेते.
माझी लाईफ एकदम बिझी झाली. बाळाला बघता बघता घरातली कामं करावी लागतात, काही कामं राहूनसुद्धा जातात. आणि लहान बाळांचं कसं असतं, जे नवजात बाळं असतं तर त्यांना सतत असं वाटतं की आपण आपल्या आईच्या कुशीत राहावं, म्हणजे सतत त्यांना ऊब हवीशी वाटते. आणि खाली ठेवलं की मग ते रडत बसतात, उचलून घेतलं की शांत बसतात. म्हणजे थोडीशी ऊब लागली की ती एकदम शांत होतात. 9 महिने आईच्या कुशीत राहून आल्यानंतर त्यांना बाहेर आल्यावरती सुद्धा असंच वाटतं की उभेमध्ये राहावं, कुशीमध्ये राहावं. आपलंसुद्धा असंच असतं. आपण जर अचानक आपल्या घरी राहतो आणि अचानक आपण दुसऱ्या कोणाच्या तरी घरी गेलो तर आपल्याला झोप लागते का? नाही लागत ना. नवीन जागा असते आपल्यासाठी. तसं बाळाचंसुद्धा असतं, त्याच्यासाठी सुद्धा ही जागा नवीन आहे. तर जितकं कुशीत घेता येईल तितकं घेण्याचा प्रयत्न करायचा. 6 महिने त्याच्यानंतर बाळ ढोपरी जायला लागतं, तेव्हा ते अंगावरती राहणारच नाही. तर आता मी सुद्धा घरातली कामं तशीच ठेवलेत आणि त्याला पहिले घेते, त्याला झोपवते, नंतर मग बाकीची कामं. तर आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. पुन्हा भेटू, जर वेळ भेटला तर व्हिडिओ बनवेल. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.